कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नांना व एक पीसफुल आणि एक आनंदमय व विदाऊट एनी डिस्क्रप्शन आपण हा सण साजरा करावेत या अनुषंगाने ही आम्ही कारवाई केलेली ज्यामध्ये आम्हाला दोन पांढऱ्या रंगाची चार चाकी पिकअप पाच मोटरसायकली अलॉंग विथ फ्यू वेपन्स त्याचबरोबर जे सराई गुन्हेगार आहेत असे पंचवीस आम्ही आमच्या इंटेलिजन्स सोर्सेस व आमची जी काही टीम आहे त्याच्या अनुषंगाने माहिती गोळा करून त्यांच्यावरती आम्ही कडक कारवाई केलेली आहे त्यांच्याकडून आम्ही का जे काही इतर वेपन्स व इतर टोळीचा सहभाग त्यांचा जो काही आहे त्याचा तपास आम्ही करत हो। आहोत आणि कायदेशीर कारवाई करण्याची भूमिका आम्ही येथे घेतली आहे त्याचबरोबर अशी ही व्यापक कुंबिंग ऑपरेशन करून आमच्या नजरेस आलं की बरेचसे हे जे युवा पिढी आहे युवक आहेत किंवा इतर जे गुन्हेगार आहेत ते आपल्या मोबाईलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे फोटोग्राफ्स ज्यामध्ये शस्त्रांचा वापर व वा शस्त्रांच्या खानाखुना दिसून येतात त्याचबरोबर वेगवेगळ्या सोशल मीडियाचे जे चॅनल्स असतात किंवा आपले युजर पेजेस असतात त्यामध्ये ह्याच शस्त्रांचा वापर करून फोटो काढणे रील्स बनवणे व इतर अपराधी व्यक्तींची व्यक्तींना त्या रील्समध्ये त्या व्हिडिओ मध्ये दर्शवणे असे कृत्य करून एक समाजामध्ये वातावरण व वा आपला दबदबा तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत अशाच लोकांचं मोडण्यासाठी आम्ही ही कुंभिंग ऑपरेशनची कारवाई केलेली आहे त्याच अनुषंगाने जेही लोकांची फोटोज व्हिडिओ रील्स आम्हाला ह्या मोबाईलमध्ये सापडली आहेत त्यांनाही आम्ही आमच्या ताब्यात घेऊन कठोरातली कठोर कारवाई करून जे काही वेपन्स जे काही शस्त्र त्यांनी त्यात दर्शवले आहेत त्यांचा शोध घेऊन ते आपल्या ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आपण इथे बघू शकतात की या कारवाईमध्ये आपण वेगवेगळ्या टीम्स बनवून ही कारवाई सकाळी चार ते नऊ वाजेपर्यंत आपण राबवली होती त्यामध्ये आपण पाच टीम बनवल्या होत्या पाच अधिकारी व मी स्वतः सकाळी चार वाजेपासून इथे उपस्थित हो राहून ह्या काही कारवाईला आम्ही सक्सेसफुल एंड पर्यंत दिलेले आहे त्याचबरोबर कारवाई चालू आहे अजून जे काही शस्त्र अपराधी व इतर युवा ह्या टोळीशी जे जुटलेले असतील त्यांनाही आपण आम्ही ताब्यात घेऊ बर मला आपल्या आपल्या नागरिकांनाही असे आवाहन करायचे आहे की आपल्याही निदर्शनास जेव्हा केव्हा अशी कृत्य जे की मुलं असतील किंवा युवा मंडळी असतील किंवा अपराधी असतील जे की असे शे हत्यार शस्त्र बाळगत असतील तर आपलं ही कर्तव्य आहे की आपण त्वरित पोलिसांना कळवावे